मित्रांनो, फायनली गाडी बंदच पडली. आता शेजाऱ्याकडून गाडी घेऊन जातो. मी तर काय दिसत नाही तुम्हाला. अवघड झालं. गाडी जर अडकत नव्हती तर घरी पोचलो असतो, पण गाडी आपली जाम झाली चाक आणि चालू बी होत नव्हती. काय झालं काय बुटर बा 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 गाडी पडली की. असं करून चाललोय आता. बघू पाणी साठलंय का मागले डव होतंय. तर मित्रांनो, बघितला पाऊस कसा होता, भयानक. काल थोडाच होता पण आज लयच पाऊस होता आणि गाडी बी पडली आपली. आणि ह्या बघा, आणि ह्या बघा तोपर्यंत आम्ही काय काम केलंय बघा.
खेळ
एवढं खेळ आम्ही एवढं खेळ सरळ केलं, मला वाटतं जवळपास किलो दीड किलो सरळ केलं, पाऊस चालू होता.
अजून इकडं यायचं.
आणि बघा एवढं खेळ आपल्याला सरळ करायचं बघा, सरळ करायचं वाकडा इथं. तर चला आता तुम्हाला पाऊस दाखवतो. आणि पाऊस चालू व्हायच्या आधी मला वाटतं किती वेळात ग चालू व्हायच्या आधी मला वाटतं आमचं जेवणच झालं बघा. जेवणाच्या टायमिंगला टिपिक टिपिक म्हणलं चला आतमध्ये. मी आधी हात धुतला, पोट आलतं बरं, थोडंसं राहिलंच. आता तुम्हाला दाखवतो आपली लोलर आलता आणि ते पीसीची चॉप चोपाय आलता. गाडी पडली, आधी गाडी सरळ करतो.
मुरुम मुरुम चोपायला
सॉरी, मुरुम चोपा आलता तिथं, पीसीचीच म्हणतोय. गाडी आधी उभा करतो. कॅमेरा जर
स्टार्ट पुढे ती गार सगळं झाले.
गाडी पडली पावसात, आता काय नुकसान झालंय बघूया. होईल तर
उचल, ठीक आहे. नाही काय तुटलं, काय सुद्धा तुटलं नाही.
वाकडा नाही झाला,
नाही. हम्म काय त्याला काय होतंय?
पडली नसते. ओखी वाकडं झालंय. ठीक आहे, ही ही वाकडं झालंय थोडस, बाकी काय.
काय नाही.
तर मित्रांनो हात भरला आता.
परी कशी पाण्यात खेळायला लागली.
बरे कसा आहे पाऊस. मे महिन्यात पहिल्यांदा मी असा पाऊस बघितलाय, पहिल्यांदा. आतापर्यंत अवकाळ गाबणं असं येत होतं पण लगेच जात होतं.
आपला शौच खड्डा बघू चला.
हा तर मित्रांनो सेफ्टी टँक साठी खडा घालून ठेवलाय, किती भरलाय काय माहित. आणि वरती बी तुम्हाला धावतो आता. आता खरं कळल की पीसीसी ची लेवल कुठं खडा आणि कुठं काय पाणी साठतं ना, जिथं खडा आहे तिथं धावतो. थांबा जरा दोन मिनिटं मला हात धुवून द्या.
कसं नाचतंय. अहो हात धुतला पाय धुतला तर गाणंच होणार आहे अरे,
काय काय काम करायचंय का आता?
पण चिखला नाही.
या इकडं करा बंद.
तर मित्रांनो हा आहे आमचा रोड यायचा घराकड. आणि हे बघा इकडं मुरुम चोपून झाला. आता इकडं सेफ्टी टँक आहे. आता बघू आपण. चिखलाने पाय तर लय रवायला लागलेत. I I I I I हे बघा आता हे पाणी काढायचं का?
थांब, इकडे येऊ नको. पाणी पाझरतंय खालनं, त्या स्लॅब ह्याच्यातनं पाणी पाझरतंय तिकडून, ही गज भरणार आहे.
इतकं पाणी झालंय.
तर मित्रांनो असल्या कडक उन्हाळ्यात त्या बघा सेफ्टी टँक साठी आम्ही खडा खाल्लाय, पूर्ण लेवल झाली. आणि वर किती जे पाऊस पडलाय का तेव्हा इथनं पाणी येतंय. कुठनं अहो इथं खडा पडलाय अख्ख्या ते आता जेवढं भरलंय त्यातून पाणी यायला लागलंय बाहेर, सगळी वाट लागली. आता ही कावा जिरतय आणि कावा नाही, लय अवघड झालं आता ही.
ए पोरे तिकडे कशाला
चल इचू इचू बिचू असतात बाळा. काल इथं गेलाय, मम्मीनं मारलं नाही, त्याला माराय बी आलं नाही.
काय पडलंय बाबा?
तर आता ही खाली व्हायला काय माहित आता एक दिवस जातात का दोन दिवस जातात का मोटर लावून उपसावं लागते ते.
का मोटर लावून उपसावं लागत.
फुटबॉल आणू आपण मोटरीला, फुटबॉल टाकू आणि उपसू, असं उपसणार नाही.
हा
आता ही पीस
नशीब आमचा चांगला आहे की मुरुम पूर्ण चोपल्यावर पाऊस आला. इथं पाट्या वाह वाह.
तर ह्या बघा पाट्या बिट्या सगळं इथंच ठेवलं होतं. आणि पाऊस यायच्या आधी जे झालं होतं जस्ट जेवणच करत होतो तेवढ्यात जे पाऊस झाला चालू. आणि ह्या बघा इथं काय नाही, पण पुढं खड्डा झाला बघा. जिथं जिथं खड्डा राहिलाय का तिथं तिथं पाणी साठलंय. आणि आता मी काय तिकडे जात नाही, तरी मी बघतो चिपतोय का, काय नाही होत. तर हे आपला आहे पोर्च मित्रांनो. हे पोर्च लयच बारीक झाला आपला, लय मोठा करायचा होता पण काय आता जाऊन द्या. आणि ही बघा ही आहे आपला हॉल. हॉल आहे बऱ्यापैकी, तरी पण काय आता इकडं बघा, इकडं खड्ड्यात इथं लेवल मध्ये राडा झाला बघा. लेवल मध्ये राडा झालाय का काय झालंय का माती कमी पडली? नाही नाही, भीमच खाली आहे मित्रांनो. भीम खाली असल्यामुळं.
पाटले काय
परी चला की बाळा आता घरी, काय काम नाही आता, चला.
नाही बाबा.
हम्म काही तर थांबते अजून, पाऊस येईन अजून अडकन आपण.
नव्या भैतीला आता पाणीच तसलं कचकटून मारलंय आपण तर. चला परे, काय
कशाला?
काय म्हणते पुरी?
यायच नाही का घरी? घरी यायच नाही का?
जायचं म्हणा,
होय, पवायचंय काय?
पवायचं.
पवायची
इतक्या घाण पाण्यात पोहणार आहे, इतकं घाण पाण्यात पोहणार आहे पावसाच्या.
आ पवायचंय का? पवायचंय का? चल हे चल ग, सोड सोड तिला, सोड आणि चल इकडे.
सोडू
थांब, तिला पवायचंय इकडे. आण ग तिला, आण आण
खरंच सोडायचंय बाबा, खरंच.
नका बाबा तू तो.
आण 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 आण. थांब, खाली नेतो हिला, थांब. तर मित्रांनो सेफ्टी टँक मध्ये चिवला म्हणजे सेफ्टी टँकचा खडा आहे, त्याच्यामध्ये पवायची इच्छा झाली. मी म्हणलं चल, तर नाही मला पवायचंय. थांबा आता हिला पवायचंय.
बाबा हळू जावं नाही तर टंकाळ
जायचं का?
ए खाली जाचा चिखलात तुम्ही दोघं बी पडचान.
जायचं का? पवायचं का? आता नगा म्हणायला लागली बघा.
पवायचं म्हणा.
शिघान.
आता पप्पा पवायचं पप्पा अशी करते.
बाबा मला न्या, बाबा मला पण न्या, मला ना खाली.
हा बघा, चलायचं घरी?
चला
जायचं का?
नाही नाही,
हा घरी नाही मग इथं काय करायचं?
इथं पवायचं म्हणा.
इथं काय करायचं?
चला चला बाप्पा आबाळ भरायला लागले अजून.
होय चला बरं, चला चला.
हम्म.
घरी काय अवस्था झाली बघावं लागेल आता काय झालंय.
घरी.
<laughs> कसं कसं आता लय हसत होती, कॅमेरा धरल्यावर हसा नाही. अवतार कसा झालाय बघा मित्रांनो. जी चोपाय आणलं का त्यावेळेस काही पाट्या आम्हाला उचलून वरे टाकायच्या होत्या. असली अवस्था झाली म्हणता. काय उतरायचंय काय खाली उतरायचंय? अर्ध्या तासात एवढ्या पाट्या टाकल्यावरी अंदाजच आला नाही. खाली गेलेलोय, परत टाकलो वरनं, पोटाला तिडा बसला, नळच फुगल्यात माझ्या तर दणक्याला. चला का या का या का का
ये तेवढं, या. ये काय भिऊ नका. थांब तेवढं, थांब.
हाय तिथं पायवरीच आहे तर
चल चल.
काटा बिटा असन बाब्या नको
नाही काटा. या ये पाण्यामध्ये.
शो. तर इकडं बघा अशी चरांडी काढली होती काल, बरं झालं आपण वाळू ह्यातनं काढली बाजूला.
जाऊ का बाबा ह्याच्यातनं?
असंच आता इथं राहायला कधी येतात लोक अजून, तोर ताप आहे. तर मी आज इकडं चरांडी काढून दिली होती. चरांडी काढून दिल्यामुळे चांगलं पाणी गेलं खाली नीटच. इथं लय ढव होतं, पहिली पहिली चरांडी तिकडे आहे, जुनी, तरी पण एवढा स्पीड होता पाण्याचा, मग इकडले काढून दिले. कसा आहे ढव आणि लेकरं बघा ह्या का काय करावा ह्यांना,
शिवया.
लयच भारी वाटायला लागले. गाडी मात्र पडली बघा, काय झालं नाही, पण काय एवढं काय खाली फक्त हे जरा वाकडं झालं ही.
बाबा
चला गाडी धुऊ आपण बाळा. हा त्योक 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 परे त्यात काय पा टोचन बिचन काय असेल बाळा.
नाही.
चला उरका, पाऊस यायला लागलाय. तर मित्रांनो आम्ही हिथंच अडकून पडलोय. चाललो होतो तर तेव्हा तिकडे गाडी बघा रोड पर्यंत गेली, जाम झाली, चिकोल बिकोल. हिथंच अडकलोय. एक पंधरा वीस मिनिटं दिलती आम्हाला पावसाने, पण अडकलोय अजून. अहो का लेकर, मला गाडी धावतो किती लांब आहे बघा. हा इथून गाडी धुतली, धुवून तो का तिथपर्यंत नेली आणि हा बघा तिथपर्यंत जाऊन गाडी अडकली की लगेच पाऊस आला. धो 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 कमीत कमी दीड तास झाला. आता अंधारच पडायला लागला. किती वाजले ते?
सात.
सात वाजून गेल्या त्या. अजून बी बारीक फिसफिस हाय, कसं जावा लेकरं बिसत्यानी आणि गाडी बी चलती का नाही काय माहिती. हो का अजून डव साठलाय, सगळं रिकामं झालतं ही. ए परे कुठं चालली? टोक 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 इकडे पाऊस चालू आहे बाहेर, कसं जावा तीच कळना झालंय, अवघड झालं.
ए इकडे.
गाडी जर अडकत नव्हती तर घरी पोचलो असतो, पण गाडी आपली जाम झाली चाक आणि चालू बी होत नव्हती. काय झालं काय बुटर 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 करत होती. अजून बी काय प्रॉब्लेम आहे काय माहित, चालू होती का नाही. आणि बघा इकडे तर तळ भरलं सेफ्टी टँकचं, गच भरलंय गच.
जातो तिकडे.
तर मित्रांनो परीला आणि तिच्या मम्मीला चिवला तिकडे बसवलंय. मी आता आलोय पुढं, बघू आता गाडी चालू होती का नाही. आबततो जरा, इथं आरली गाडी चिकूल लागलाय. तर मित्रांनो आपण सेफ्टी टँकचा खडा बघूया. बॉम्बला तो का टोटली पूर्ण पॅकच झाला. आता अवघडच झालं, ह्याला रस्ता रस्ता काढून द्यावा लागेल पाण्याला. मित्रांनो गाडी लावली तिकडं रोडवर, झाली चालू, पण बुटबुट बुटबुट आवाज यायला लागला. नेमकं काय गणितच कळाना झालं. ह्यांना आलोय न्यायला. चला चालू झाली पळती पहिल्या गेरवर, बघू आता नेमकं काय होतंय. चला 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 घ्या पटकन. मित्रांनो फायनली गाडी बंदच पडली. आता शेजाऱ्याकडून गाडी घेऊन जातो. मी तर काय दिसत नाही तुम्हाला, गाडी लावली तिकडंच आणि चिवूनला ते शेजाऱ्याच्या इथं बसवलंय. आता जातो कोणाची तरी गाडी मागतो, हाय तर एक जणाची गाडी तीच घेतो. चला बाय बाय. लय बेजारी झाली राव, गाडीला काय झालं काहीच कळा नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो नेमकं गाडीला काय झालंय.